संत जनाबाईंनी आपल्या भावना, माऊलींच्या बद्दलच्या आपल्या भावना या अभंगातून प्रगट केल्या. किती अंतःकरणापासून माऊलींबद्दल जनाबाईंनी आपल्या भावना प्रगट केल्या. खरं तर माऊलींबद्दल सर्व संतांनी वर्णन केलं आहे. माऊलींचं सकल संत समाजाने वर्णन केलंय, निळोबारायांनी वर्णन केलंय. नामदेव महाराजांमुळे तर नामदेव महाराजांच्या गाथ्यात माऊलींच्या नुसत्या समाधी प्रकरणावर मला वाटतं 250-250 पेक्षा जास्त अभंग असतील. माऊलींचं संपूर्ण चरित्र नामदेव महाराजांनी रेखाटलंय, नाथ महाराजांनी रेखाटलंय, सकल संतांनी. आणि का नाही, माऊली हे व्यक्तिमत्व, माऊली हे संतत्व एवढं गोड आणि एवढं प्रेमळ, एवढं भगवंताचं प्रिय व्यक्तिमत्व. सकल संत माऊली भगवंताचे प्रिय, परंतु माऊलींबद्दल बोलताना स्वतः भगवान म्हणतात. प्रसंग असा आहे की ज्या वेळेला माऊलींच्या सोबत नामदेवरायांना तीर्थयात्रेला जायची वेळ आली आणि भगवान नामदेवराय आणि भगवंताचं एवढं घनिष्ठ नातं, कधी एकमेकापासून जास्त काळ दूर राहणे नाही. अशा वेळेला नामदेवरायांची भगवंताला सोडून जाण्याची इच्छा होत नाही. त्यावेळेला नामदेवराय माऊलींना नाही म्हणू शकत नाही. अशा वेळेला नामदेवरायांनी भगवंताला सांगितलं, देवा देवा, माऊलींसोबत तीर्थयात्रेला जायचं म्हणताय, माझी जाण्याची इच्छा नाही, तुम्ही सांगा काय करू. त्यावेळेला भगवंतानी माऊलींबद्दल सांगितलं नामदेवरायाला, नाम्या देव म्हणे नाम्या पाहे, ज्ञानदेव मीच आहे. ज्ञानदेव आणि मी वेगळा नाही. तू त्यासोबत तीर्थयात्रेला जातो म्हणजे कुठं मला सोडून जात नाही. ज्ञानदेव कोण आहे? तर तो आणि मी नाही तुझा, ज्ञानदेव आत्मा माझा. हे स्वतः पंढरीश पांडुरंगाने बोलावं. आणि एवढं ज्ञानोबारायांचं वैभव आहे, एवढं ज्ञानोबारायांचं आणि भगवंताचं ज्ञानोबारायावर प्रेम आहे. आणि तो ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आपण माऊलींच्याच वर्णनाचे अभंग गात गात या ठिकाणी आपण तो साजरा करतोय. आपण कीर्तन ऐकलीत, कीर्तन केलीत आणि आता भजनामध्ये अगदी गोड सुरामध्ये गोड माऊलींचं चरित्र आपण ऐकतोय. त्या ज्ञानोबारायांचं चरित्र सकल संतांनी वर्णन केलंय. त्यापैकी एक नामदेव महाराजांनी तर पुष्कळ केलंय, परंतु नामदेव महाराज ज्ञानोबारायांचं चरित्र सांगता सांगता म्हणतात, मी काय सांगू, किती बोलू, काय सांगू त्या ज्ञानोबाची ख्याती. नामदेवरायांच्या शब्दामध्ये सटले गुरुजींच्या आवाजात आपण ऐकूयात, काय सांगू देवा ज्ञानोबाची ख्याती. आणि मग काय काय त्यांनी केलंय ते पुढे ऐकूयात.